नमस्कार, मी सोहेलमणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा तसेच मोफत साखर डाळ वाटप व हळदी कुंकू कार्यक्रम नगर तालुक्यातील Mandve येथे घेण्यात आला. या प्रसंगी खासदार सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे, आमदार बबनराव पाचपुते यांच्या पत्नी प्रतिभाताई पाचपुते, माजी मंत्री जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. सरपंच सुभाष निमसे यांनी सर्वांचे आभार मानले.
अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या या साखर व डाळ वाटप कार्यक्रम, त्याचबरोबर विविध विकास कामाचं भूमिपूजन व हळदी कुंकू या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा बँकेचे चेअरमन आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचबरोबर रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा आणि सुजयदादा यांच्या धर्मपत्नी सौ धनश्रीताई विखे पाटील, त्याचबरोबर बबनराव पाचपुते यांच्या धर्मपत्नी आणि परिक्रमाच्या अध्यक्षा श्री प्रतिभाताई बबनराव पाचपुते, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे चेअरमन भाऊसाहेबजी गोटे पाटील, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन रबाजी सुळसाहेब, बाजार समितीचे माजी चेअरमन हरिभाऊजी कर्डिले, अभिलाषजी घिगे पाटील, या सर्वांचंच मी Mandve ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी बरेचसे मान्यवर मंडळी आले आहेत. या ठिकाणी दीपकजी कारले, सुधीरजी भापकर, सर्वच मान्य मान्यवर मंडळी, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये आपले सर्वांचे श्रद्धास्थान प्रभू श्रीराम आणि त्या रामाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सं संपन्न झाला. आपणा सर्वांना माहीत आहे, एकोणीसशे पंच पंधराशे पंचवीसमध्ये बाबराचं या ठिकाणी आगमन झालं आणि बा पंधराशे अठ्ठावीसमध्ये बाबराने आपलं राम मंदिर जुनं पाडलं होतं. जवळपास पाच ते सात वर्षाचा कालखंड गेला, ते मंदिर आपल्याला नव्हतं, परंतु नरेंद्र नरेंद्रजी मोदी यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मंदिर साकारलेलं आहे आणि त्यांचा वनवास संपून प्रभू प्रभू राम त्यांच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. आज आपण पाहतो आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्याच अनुषंगानं हा अतिशय गोड कार्यक्रम आहे. आपल्या देशामध्ये प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी झाली. आपल्या सुद्धा गावात आपण विविध कार्यक्रम ठेवले होते. सतीश महाराज, दिदस महाराज यांचं कीर्तन झालं. तसं प्रत्येक गावात दादांनी आवाहन केलं त्याप्रमाणे कार्यक्रम आयोजित केले आणि ते झाले सुद्धा.
तरी आता ही जे मान्यवर मंडळी आपल्या आलेली आहेत, या मान्यवर मंडळीचे उपस्थित या ठिकाणी जवळपास वीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. तर जास्त मी न लांबवता या मान्यवर मंडळींनी जे विकास काम आहे ते थोडक्यात आपल्याला वाचून दाखवतो. हा सर्व जो निधी आहे, हा हे जे तीन मान्यवर मंडळी आहेत, पाचपुते साहेब, कडले साहेब, विखे पाटील, या सर्वांच्या प्रयत्नातून हा निधी मिळालेला आहे. तर प्रथमतः मांडवा ते शिरोळ रस्ता या रस्त्यासाठी जवळपास चार कोटी रुपये निधी आपल्या त्यांच्या मार्फत मिळालेला आहे. त्याचबरोबर मांडवा ते सांडफाटा या रस्त्यासाठी चार कोटी, मांडवा ते दरेवाडी या रस्त्यासाठी या अगोदर आपल्याला तीन कोटी निधी मिळाला होता. परत या सर्वांच्या प्रयत्नातून सहा कोटी निधी मिळालेला आहे आणि त्याचं काम देखील चालू झालेलं आहे. आत्ताच्या बजेटमध्ये मांडवा ते माळेवाडी हा जो रस्ता आहे अतिशय खराब रस्ता होता. या रस्त्यासाठी जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण या कामासाठी मिळालेला आहे. त्याचबरोबर मांडवा ते रक्ताटी वस्ती म्हणजे लक्ष्मीवाडी या वस्तीसाठी जवळपास पन्नास लाख रुपये निधी मिळालेला आहे. त्याचबरोबर मांडवा गावठाण हद्दीमध्ये गावस्थांसाठी दहा लाख रुपये, ब्रह्मनाथवाडी ते लक्ष्मीवाडी आपण जे कोरोना वस्ती म्हणतो तिथपर्यंत रस्ता, त्या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी पस्तीस लाख रुपये या ठिकाणी निधी मिळालेला आहे. मांडवा ते तळेवाडी साहेबराव निकड यांच्या वस्तीपर्यंत रस्ता आहे, हा देखील डांबरीकरणासाठी तीस लाख रुपयाचा निधी आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर जे पाणी पुरवठ्याची योजना आहे जल जीवन मिशन, या जल जीवन मिशनसाठी एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी आणि प्रत्यक्षात काम पण देखील आपण चालू झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या तीन वर्षापासून आपल्या गावात टँकर लागलेला नाही. आणि ते न लागण्याचं कारण म्हणजे फक्त एकच आहे की भातोडी तलावातून ज्यावेळेस पाटाचं पाणी आलं त्यावेळेस सुजयदादा आणि बबनदादा कडले साहेब यांच्या प्रयत्नातून तो स्वखर्चातून पाट रिपेअर केला, पाणी आलं आणि आज सुद्धा आपल्याला पाणी त्यात भेटतंय आणि त्यामुळे टँकर सुद्धा बंद झालेला आहे. त्यानंतर महावितरणच्या अंतर्गत आर डी सी योजनेअंतर्गत जी माळेवाडी वस्ती आहे त्या वस्तीसाठी पंचवीस लाख रुपयाचे सिंगल फेज आणि शंभरचा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर तळेवाडी या ठिकाणी वीस लाख रुपये सिंगल फेज आणि शंभरचे डीपी असं वीस लाख रुपये निधी या ठिकाणी भरीव निधी आपल्याला दिलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिची इमारत अतिशय अतिशय खराब झाली होती आणि ती साहेबांच्या कानावर घातलं तर साहेबांनी एका खोलीसाठी साडेनऊ लाख रुपये आणि दुसऱ्या खोलीसाठी बारा लाख रुपये अशा दोन खोल्या आपल्या या ठिकाणी मंजूर केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे मोबाईल मोबाईलची समस्या अतिशय मोठ्या प्रमाणात होती, नेटवर्क येत नव्हतं. ही समस्या आपल्या गावातली सर्व मान्यवर मंडळींनी सुजयदादांच्या कानावर घातली आणि त्यांनी दिल्ली येथे बोलून त्यावेळेस कॅबिनेट मंत्र्यांची भेट घालून दिली आणि त्यांच्यामार्फत मांडवा, सांडवा, कोलेवाडी, राणी माखणी या ठिकाणी टावर मंजूर झाले. तर त्याची किंमत जवळपास एक कोटी रुपये आहे. त्याचबरोबर मांडवा ते मांडवा येथे स्मशानभूमी सुशोभीकरण करणे यासाठी दहा लाख रुपयाचा निधी दादांनी दिलेला आहे.
साखळे मंदिर सभा मंडप यासाठी अकरा लाख रुपये, त्याचबरोबर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सदुसष्ट लाभार्थ्यांना सतरा लाख रुपयाचं अनुदान हे कालच त्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं आहे. काल दिले म्हणजे आज त्याचे मेसेज येऊन जाईल, यांच्या हस्तेच त्या ठिकाणी वितरण होते. आणि ग्रामपंचायत जो पंधरा वित्त आहे, पंधरा वित्त वित्त आयोगाच्या अंतर्गत वीस लाख रुपयाची विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत आणि काही चालू पण आहेत. तरी असा भरीव असा निधी त्या सर्व मान्यवरांच्या आपल्या यांच्या हस्ते आपल्याला भेटलेला आहे. त्यांचं मी आपल्या मांडव ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असे धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे देखील आम्हाला आमच्या किरकोळ समस्या आहेत त्याकडे आपण थोडं लक्ष द्यावं. आमच्या बहुतांश समस्या या ठिकाणी मिटलेल्या आहेत. आमचा फक्त मांडवा ते सुपेकर वस्ती हा एक रस्ता अतिशय गरजेचा आहे. त्यासाठी किमान वीस ते पंचवीस लाख रुपये मी साहेबांना भेटले सुद्धा, साहेबांना पत्र दिलेलं आहे कडले साहेबांना, त्यासाठी जर तेवढा निधी उपलब्ध केला तर अतिशय बरं होईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आनंद रस्त्यासाठी देखील जवळपास पंच्याहत्तर लाख रुपये निधी आपल्याकडे मंजूर झालेला आहे, परंतु संबंधित यंत्रणा ते काम करत नाहीत म्हणून ते काम आपल्या आपल्याला चालू करता आलं नाही. तेवढं जर त्यासाठी देखील आपल्याला काय करता आलं तर पहा, ते सुद्धा अतिशय गरजेची गोष्ट आहे. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
या ठिकाणी करण्यात येत आहे. हे करतो. प्रत्येकाला विनंती की आपण श्रीफळ आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे द्या. संतोष निमशे असतील, अनिल निमशे, अरुण निमशे, दिलीप निकरड, डॉक्टर दत्तात्रय निकरड. नाही नाही बोलायला आपण तुमच्या पत्नी अध्यक्षा परिक्रमा संकुल आणि माजी जिल्हा परिषद अहमदनगर.
साखर वाटप कार्यक्रमाबरोबरच ग्रामपंचायतीने इथे हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आम्हाला महिला भगिनींना हळदी कुंकवाला जायचं असं म्हणजे बोलवलं तर नाही म्हणत नाही आणि त्याच्यामुळं महिला भगिनींची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आत्ताच संक्रांत झालेली आहे आणि संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतात आणि ह्यावेळेसच महिलांना बाहेर पडायला मिळतं. पाचपुते साहेब हे विधानसभेतले सर्वात ज्येष्ठ आमदार आहेत, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये ते सर्वात सिनियर आमदार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जर कुठं मागणी केली तर ते लगेच मिळतं आणि त्याच्यामुळं आत्ताचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये साहेबांनी दोनशे कोटी आपल्या नगर आणि श्रीगोंदा मतदारसंघासाठी आणलेले आहेत. त्याच्यात मला वाटतं अजून काही नवीन आकडे यायचे सुद्धा बाकी आहेत, ते सुद्धा येतील. तर तसंच तुमच्या गावावरती पाचपुते साहेबांचं, विखे साहेबांचं, कर्डिले साहेबांचं खूप प्रेम आहे.
हे जे काम विखे पाटील परिवार असेल, पाचपुते साहेब असतील, यांनी जे काम आपल्या गावामध्ये केलेलं आहे ते कितीतरी कोटीचं आहे. हे काम करण्याची शक्ती आणि हे काम करणं म्हणजे हे तुम्ही जे आमच्यावर प्रेम दाखवलेलं आहे त्याचं परतफेड कुठंतरी आम्हाला करणं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे काम करत आहोत.
संत आमची सगळ्यांची एक इच्छा होती, एक अपेक्षा होती, तर रामाचा प्राणप्रतिष्ठाचा बावीस तारखेला जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाच्या आधीच सगळ्या तालुक्याला साखर वाटप व्हावी सगळ्यांची आमची इच्छा होती, अपेक्षा होती. रामाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठाचा सोहळा सुद्धा आपल्याला टीव्हीच्या मॅडमच्या माध्यमातून पाहायला मिळालं. परंतु ज्यांनी आपला स्वतःचा जीव गमावला, ज्यांनी संघर्ष केला, ज्यांचं त्या बलिदान गेलं, त्यांना मात्र मला असं वाटतं की अयोध्येमधल्या कुठल्या प्रकारचं रामाचं मंदिर पाहता आलं नाही. केवळ आणि केवळ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून, त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या प्रयत्नाने एक भव्यदिव्य त्या ठिकाणी मंदिर झालं. आणि मग त्या साखरदाळीच्या माध्यमातून प्रत्येक महिला भगिनीने दोन दोन लाडू तयार करावा आणि दोन दोन लाडू तयार केल्यानंतर आपलं जे गावचं जे काही धार्मिक मंदिर असेल त्या मंदिरामध्ये बावीस तारखेला आपण त्याचा नैवेद्य दाखवण्याचं काम करावा. आणि मग नैवेद्य दाखल्यानंतर जे काही लाडू आपल्याला तयार होतील ते आपल्या शाळेचे मुलं मुली असतील त्यांना प्रसाद म्हणून वाटण्याचं काम करावं. आता विकासाच्या कामाच्या बाबतीत आपण पाहिलं, सुभाषने मोठी यादी वाचली, पाचपुतेताईने वाचली आणि आपल्या धनश्रीताईने सुद्धा वाचली. आणि त्यांनी आपल्याला माहिती का सांगितलं का कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्या गावाला ह्या दोन्हीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मिळाला.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.